मी आज जरांगे पाटील यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आलो होतो आणि जरांगे पाटलांनी हे 2-3 विषय मांडलेले. मराठवाड्यात शिंदे समिती आली पाहिजे, नोंदी सापडल्या पाहिजे, वेगाने काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काही बलिदान दिलं मराठा समाजाला न्याय मिळवण्यासाठी, त्यांना नोकऱ्या, त्यांना मदत मिळाली पाहिजे. तिसरी गोष्ट, 2017मध्ये जे काही RTच्या परीक्षा दिल्या आणि त्याच्यात निवड झाली, त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र दिले पाहिजे. असे 2-4 मागण्या त्यांनी माझ्याजवळ मांडलेल्या आहेत. मी निश्चित आता उदय सामंत साहेबांशी चर्चा केली, समितीसुद्धा लवकर येईल, 1-2 दिवसात समिती येऊन जाईल. त्याच्यानंतर निवड जे झालेले जे मुलं मुली त्या बाबतीतसुद्धा उद्याच उदय सामंत साहेब हे CM साहेबांशी चर्चा करतील, भेटतील आणि त्यांचा प्रश्न कसा निकाली लागेल त्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या बलिदानास जे गेलेले त्यांच्यासाठी, सारथीच्या विद्यार्थ्यासाठी असे जे जे काही मुद्दे जरांगे पाटलाचे हे कसे मार्गी लवकर लागतील यासाठी आम्ही.